सातारातर्फे व सर्व सातारकर नागरिकांच्या वतीने दरवर्षी आपल्या पिण्याचं पाण्याचं स्रोत असलेला अतिशय सुंदर असा कास तलाव, इथे येणारे पर्यटक, इथे येणारे पार्टीवाले सगळे इथं स्वतःचं आणलेलं प्लास्टिक, कचरा, पाण्याच्या बाटल्या टाकून जातात. तेच परत आपल्या पाण्यात मिक्स होतं आणि आपल्या पोटात जाऊन आपल्याला पुढं रोगराई होऊ नये म्हणून सर्व सातारकरांच्या वतीने हरित साताराने नगरपालिकेच्या सहकार्याने कास स्वच्छता मोहीम राबवली आहे. ही आम्ही दरवर्षीच राबवतो आणि ह्या मोहिमेच्या निमित्त फक्त सर्वांना एक आवाहन करू इच्छितो, इथं पार्टी करायला या, आम्ही पार्टी करू नका असं कधीच म्हणणार नाही, आम्ही सुद्धा इथं पार्टी करायला येतो, पण इथं आणलेलं आपलं प्लास्टिक, खाद्यपदार्थ सर्व जसं आणलं तसंच परत सातारा शहरात घेऊन जावा, तिथं असलेल्या कचराकुंडीत टाका, घंटागाडीत टाका, पण आपल्या या सुंदर हक्काच्या पर्यटन स्थळाची इथं घाण करू नका व कचरा करू नका.
स्वच्छ सातारा, सुंदर सातारा, स्वच्छ सातारा.